भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अनुद्गार काढल्याप्रकरणी तसेच समस्त ओबीसी समाजाला कमी लेखल्याबद्दल राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधी यांचा आज साताऱ्यातील पवईनाका येथे भाजपच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारले आणि आंदोलन केले. V M news Marathi, Satara.
ए हो, झेंडा मधनं काढ, झेंडा दिसेल पाहिजे नाही तर.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे मातरम, वंदे मातरम. राहुल गांधी
फोटो फोटो दे. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद.
भारताचे कर्तृत्ववान पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब व ओबीसी समाजाचा अपमान राहुल गांधी यांनी केला. त्यांना तसा कुठलाही अधिकार नाही, पण दरवेळेला काँग्रेस आपल्या जातीपातीचं राजकारण करून आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे. या कारणासाठी आम्ही मोदीजींची जात काल राहुल गांधी यांनी काढली. ते ओबीसी समाजात जन्माला आले नाहीत आणि त्यांचा बी जे पीने फक्त जन्माचा न पुरावा देता ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यामुळे आम्ही राहुल गांधींचा निषेध करतो. राहुल गांधींचा निषेध असो.
आता राहुल गांधी यांचं खरं आडनाव काय आहे आणि ते का बदललं गेलं याचा समस्त भारतीयांनी, समस्त जगानं विचार करावा. फक्त राजकारणासाठी आपलं कुटुंब टिकून राहावं यासाठी गांधी आडनाव वापरणारा राहुल राहुल गांधीला कुणाचाही अपमान करण्याचा, कुणाचाही जात काढण्याचा अधिकार अजिबात नाही. तेली समाज हा ओबीसी समाजाचा अविभाज्य भाग आहे आणि या तेली समाजाला ओबीसी समाजाच्या बाहेर काढून ओबीसीमध्ये फूट काढणं फूट पाडण्याचा प्रकार राहुल गांधी चालवलेला आहे. राहुल गांधींनी, काँग्रेसने मंडल आयोगाला बस्तानात बांधून कोपऱ्यात ठेवलं होतं, हा त्यांनी विचार करावा. आणि समस्त नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी काँग्रेसचा खरा चेहरा ओळखावा आणि राहुल गांधीचा निषेध करावा.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.